त्यांच्या संदर्भामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भाषेमध्ये खालच्या पातळीवर येऊन चिखलफेक करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणचे खासदार हे भारतीय जनता पार्टी आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या या लाटेमध्ये किंवा त्यांच्या कार्यामुळे ते खासदार झालेले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तरी देखील ते सगळ्याच्या प्रयत्नामुळे, भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नामुळे निवडून येऊन तरी सुद्धा ते भारतीय जनता पार्टी आणि आपल्या देशाच्या पंतप्रधानावर टीका करतायत, तर ते योग्य नाही. या संदर्भात भारतीय जनता पार्टीने जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, या पत्रकार परिषदेला.
स्वागत आहे. आजच्या माझ्या या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले रामदास कोळगेजी, नेताजी आबा पाटील, प्रमोद पाटील. आता रामदासजींनी सांगितलं की मागील दोन दिवसापासून धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि त्यांचे पदाधिकारी उलटसुलट संभ्रम भ्रम निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत. मागच्या चार दिवसापूर्वी महायुतीची महायुतीचा मेळावा झाला आणि त्या महायुतीच्या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं दिला, कार्यकर्त्यांनी दिला, पदाधिकाऱ्यांनी दिला. एक प्रकारचं मनोमिलन महायुतीच्या सर्व घटक पक्षाचं झालेलं पाहून खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकरांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ते बेछूट आरोप करतायत. परवाचे आरोपाचा मी समाचार घेणार आहे, म्हणजे त्याला काय म्हणावं कळना, तर्क केला. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या धाराशिवच्या शेजारच्या सिद्धरामेश्वराच्या पवित्र भूमीत सोलापूरला आले होते. देशातला सगळ्यात मोठा गृहप्रकल्प तीस हजार प्रधानमंत्री आवासच्या घरा गृहकल्प प्रकल्पांपैकी पंधरा हजार घरांचं आज त्यांच्या शुभ हस्ते वितरण झालंय. ज्या प्रकल्पाचं उद्घाटन भूमिपूजन ज्यांच्या हस्ते झालं होतं एकोणीस मध्ये, त्यांचंच लोकार्पण सुद्धा त्यांच्याच हस्ते झालंय. हे देशातलं दुर्मिळातलं दुर्मिळ उदाहरण आहे. ह्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र निषेध करतो आणि आत्ता त्यांना या खासदारांना ओमप्रकाश राजेनिंबाळकरांना आव्हान करतो, तुम्ही म्हणलात की तुमच्या ताकदीवर निवडून आलात, कामावर निवडून आलात, तर दोन हजार नऊ मध्ये आपण आमदार होतात आणि आता दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा खासदार झालात त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ज्याप्रमाणे पालकमंत्री सावंत साहेबांनी सांगितलं की तसं एक काम त्यांनी दाखवावं, तर आम्ही त्यांना म्हणेल ती पैसे देतो, त्यांच्याशी त्यांना बक्षीस देतो, परंतु स्वतःचं काम काही नाही करायचं, भावनिक मुद्द्यावर राजकारण करायचं. आरोप आमच्यावर केला जातो. कालच्या मेळाव्यामध्ये भावनिक मुद्दे समोर ठेवून भाजप आणि महायुतीचे नेते राजकारण करतात असा त्यांनी आरोप केला. मला वाटतं तुम्हाला आणि Maharashtra या धाराशिव जिल्ह्यातील आणि लोकसभेमधील सर्व जनतेला ह्यांचे मगरमच्छाचे अश्रू माहिती आहेत, हेच कसे सतत भावनिक होतात आणि भावनिक करतात आणि त्याच्या माध्यमातून राजकारण करतात. मला वाटतं की ओमप्रकाश राजेनिंबाळकरांनी असे बेछूट आरोप आमच्यावर करू नये. माहिती वगैरे काढली, परंतु ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, रामलल्ला प्रभू रामचंद्र हा देशातील हिंदूच्या अस्मितेचा प्रश्न आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आमच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. पाचशे वर्षाच्या लढ्याला आत्ता यश आलंय आणि प्रभू रामचंद्राच्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना त्या अयोध्येच्या मंदिरात होत आहे. दिवाळी दसरा सर्वत्र साजरा होत आहे. रोज लोक मंदिर स्वच्छ करतायत, वेगवेगळे कार्यक्रम करतायत. परवा एका ढोलकीच्या कार्यक्रमाला गेलो होतो, रामलल्लाची छोटीशी मूर्ती तिथल्या एका पंकज देशपांडे नावाच्या एका भागसेवकाला देण्याचा योग माझ्या मला आला. त्यावेळेस त्याच्या मूर्तीची मंदिरापासून त्याच्या घरापर्यंत आम्ही <clears throat> मिरवणूक काढली असती. काढत असताना साठ वर्षाची एक माझी करतो, मागच्या अडीच वर्षात तुमच्या काळात तुळजापूर विधानसभेमध्ये जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत म्हणून तुम्ही तीन विधानसभे तीन बजेटमध्ये किती पैसे दिले, परंतु आता शिंदे, फडणवीस आणि पवारांचं, अजितदादांचं महा मगा महायुतीचं सरकार आलं. आता विकासाची गंगा आता तुळजापूर तालुक्यात आणि विधानसभात आणि पर्यायानं जिल्ह्यात येते. आम्ही कधीच असं पाहत नाही. आजही प्रधानमंत्री आवा प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना, मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेची कामं जर पाहिली, आम्ही कळंब धाराशिव सुद्धा विधानसभेमध्ये आणि सगळ्या जिल्ह्यातल्या विधानसभेत आम्ही करत आहोत.
हे वंदनीय आहेत, हे आमच्यासाठी वंदनीय होते. बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हे आमच्यासाठी वंदनीय आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा वंदनीयच राहणार आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी शिंदे साहेब लीड करतात त्यांच्यामुळंच आतापर्यंत खासदार जे झाले ते शिवसेनेचे जरी झाले असले तरी त्यांच्या पाठीशी त्यावेळेसही भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद होती, पूर्ण संघटना त्यावेळेस त्यांच्या सोबत होती. त्यामुळं आत्ता तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताना कसं निवडणुकीला सामोरं जाणार आहात हे सांगा, मागचं काही सांगत बसू नका. जसं तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल आदर आहे त्याच्या दहापट आम्हाला आदर आहे. मागील अडीच वर्षाच्या काळात धाकधुकी असणारा एक उमेदवार आहे. धाकधुकी असणारा उमेदवार असल्यामुळं त्यांचा तोल जातोय. आपल्या माध्यमातून त्यांना आव्हान करतो, काय करायचे करा, पण आपला तोल घालू नका. भारतीय जनता पार्टी महायुतीचा सामान्यातला सामान्य कार्यकर्ता तुम्हाला धूळ चाटण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद. ह्याचं उत्तर मी देणार नाही, तुम्ही ओमप्रकाश राजेनिंबाळकरांना विचारा, ते तुम्हाला देतील.
काल त्यांनी म्हटलं की तुम्ही देणार.
योग्य वेळी भारतीय जनता पार्टी महायुतीची एक पद्धत आहे की सर्वे बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगानं केंद्रीय पार्लमेंट ब्युरो त्यासाठी इलेक्शन जाहीर झाल्यावर नक्की ते सांगेल. मला तसा अधिकार नाही, परंतु त्यांना माहिती आहे, आम्हा दोघालाही माहिती आहे, पण आम्ही ते मी त्यांना तुम्हाला असं व्यक्त करू शकणार नाही.
नाही नाही, आपण सूचोवाद म्हणून टच केला, आपल्याला अधिकार जर नाही तर मग आपण त्या संदर्भात सूचोवाद कसं केलं? उमेदवाराबाबत आपल्याला
त्यांना माहिती म्हणून मला कळलंय, म्हणून मी सांगितलं.
कदाचित पालकमंत्री भाजपमध्ये येणार अशी चर्चा आहे.
मी आज ही बैठक पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात घेतली, त्याच्यामुळं युती महायुतीच्या बद्दल मी बोलणं योग्य नाही. हा प्रश्न आपण आदरणीय सावंत साहेबाला विचारला तर चालेल.
लोकसभा मतदारसंघ धाराशिव जे आहे यातली जनता माझ्याबरोबर आहे, ती जनता मला निवडून देईल. काय वाटतं तुम्हाला?
मी आता स्पष्टच केलं ना,
काय?
नाही, पण त्याला एक जोडून अजून एक असा प्रश्न आहे की त्यांचं मत असं आहे की दोन हजार तीन.
त्यावेळेसही शिवसेनेसोबत होती, युतीच्या उमेदवार असल्यामुळं सातत्यानं आम्ही त्यांच्यासोबत राहून इलेक्शन लढवत होतो. त्यामुळं भारतीय जनता पार्टी सोबत असल्यामुळं ते निवडून येत होते. आता ते जसं म्हणले जनता सोबत आहे, जनता ही खऱ्याच्या सोबत असते, जनता ही काम करणाऱ्याच्या सोबत असते. त्याच्यामुळं जनता कोण किती पाण्यात आहे हे स्पष्ट करेल ना. कोणत्या शिवसेनेच्या?
ज्यांनी.
शिवसेनेच्याच खांद्यावर भाजप, आजही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकत्र आहे ना, कोण नाही म्हणलं, सोबतच आता आम्ही.
<laughs>